नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना सोसायटी कर्ज देते, त्यांचा विकास व्हावा यासाठी संचालक मंडळ प्रयत्न करत असतं. काही शेतकरी अ, सरकार अ, कर्जमाफी करेल अशा भ्रमात असतात, परंतु तसं न राहता प्रत्येकाने जर कर्ज भरलं तर सोसायटीचा विकास होईल, त्याचबरोबर कर्ज जे काही व्याज असतं ते सुद्धा माफ होतं. त्याच पद्धतीने माजी सरपंच कृष्णा पाटील यांनी सांगितलं की आजच्या युवकांना सुद्धा आम्ही अ, पुढे आणणार आहोत. त्यांची सुद्धा संकल्पना असते, त्यांना सुद्धा उद्योग क्षेत्रामध्ये अ, पाऊल टाकण्याचा तो एक प्रयत्न करतात. त्यांना सुद्धा सोसायटी निश्चित सहकार्य करणारे माझ्यासमोर जे आहेत ते अ, उच्च शिक्षित आहेत, जे पुण्याला आता नोकरी करतायत, ते राहुल सूर्यवंशी. काय सांगाल, आज या सोसायटीमध्ये बिनविरोध अ, सोसायटीचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड झालेली आहे. अ, बघ तुम्ही बघत असाल की या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत केली जाते. तसंच आजचा युवा वर्ग हा आजचा शेतीमध्ये म्हणजे एक प्रगतीशील एक टेक्नॉलॉजी आपण म्हणतो, त्या टेक्नॉलॉजीच्या पद्धतीने शेतीचा विकास करण्याचा सुद्धा त्यांचा प्रयत्न करत आहे. आपण सुद्धा त्याच पद्धतीने करताय. काय सांगाल, आजची जी निवड झाली आणि अ, जी काय संचालक मंडळ आहे ती युवकांना कशा पद्धतीने सहकार्य असं तुम्हाला वाटतं?
अ, नक्कीच. मी प्रथम आज आपल्या सोसायटीमधील जे चेअरमन आहेत अ, सुभाष पाटील आणि व्हाईस चेअरमन अ, भाऊसू पाटील यांची अ, बिनविरोध नि- अ, निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पूर्ण संचालक बॉडीने त्यांना बिनविरोध म्हणून निवड करून दिली, म्हणून संचालक बॉडीचं सुद्धा मी अभिनंदन करतो. अ, ज्ञानेश्वर माऊलींची एक ओवी आहे, इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. आपल्या तासगाव तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे लिंबगाव आणि ह्या छोट्याशा लिंब गावामध्ये ही आपली विविध सहकारी सोसायटी आहे आणि जी सोसायटी सुरुवातीला सुरुवातीच्या काळामध्ये एक सुरू करत असताना ही देवाणघेवाण प्रक्रिया आहे, म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना कर्ज देता आणि ते शेतकरी परत करत असतो. पण मधल्या काळामध्ये जे काही न- कर्जमाफीच्या नादामध्ये शेतकऱ्यांनी कर्ज भरलेली नाही आहेत, त्याच्यामुळं सोसायटी थोडीशी बॅकफूटवरती आलेली होती. पण नंतर ह्या आपल्या संचालक बॉडींनी जी प- पुन्हा अ, झो झेप घेतली आणि पूर्ण आपली सोसायटी अ, जवळजवळ कर्जमुक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सोसायटी फायद्यामध्ये आणली. त्याच्यामुळं फायदा तर सोसायटीचा झालेलाच आहे, परंतु गावाचा सुद्धा झालेला आहे, कारण पुन्हा नव्याने मुलांना किंवा शेतकऱ्यांना कर्ज देणं हे आपल्यासाठी सोयीस्कर झालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की अलीकडे आपण आता पारंपरिक पद्धतीने शेती न करता आधुनिक पद्धतीने, आधुनिक टेक्नॉलॉजीचा विचार करून पद शेती करायचा प्रयत्न करतोय आणि युवा पिढी ही आता शेतीकडे वळलेली आहे. तर त्या युवा पिढीला स्वतःकडे भांडवल हे क्वचित उपलब्ध असतं, कारण स्वतः भांडवल घालून शेती करणं हे तितकंसं सोपं काम नाहीये. शेती ही नेहमीच निसर्गावरती अवलंबून राहिलेली आहे. आत्ता साहजिकच आहे की आपल्या कॅनॉलचा अ, परिणाम, कॅनॉलच्या पाण्यामुळं अ, इकडे जवळपास अ, पा- पाण्याचं प्रस पाणी जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध झालेलं आहे. म्हणजे पूर्णपणे अ, निसर्गावरती शेती अवलंबून न करता पाण्याचा सुद्धा आपल्याला सपोर्ट मिळालेला आहे. परंतु भांडवल सुद्धा गरजेचं आहे आणि स्वतः भांडवल घालून शेती करणं ही रिस्कच आहे, कारण शेतकरी हा नेहमीच प्रत्येक वर्षी रिस्क घेत असतो आणि त्या रिस्कला थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न आपली सोसायटी करते. कारण अ, युवा पिढी आहे किंवा शेतकरी आहे, त्यांना जर भांडवल दिलं आणि तेही कमी व्याजामध्ये जर दिलं तर नक्कीच त्या शेतकऱ्याला, त्या युवा पिढीला एक जोम येईल आणि तो त्या शेतीमधून चांगल्या पद्धतीनं उत्पन्न काढायचा प्रयत्न करेल. तो स्वतःचा खर्च भागवेल, तो स्वतःचं कुटुंब व्यवस्थित अ, जोपासेल, तो त्या त्याच्या मुलांना व्यवस्थित संगोपन त्याच्या संगोपन करेल, त्याच्या मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्याचा प्रयत्न करेल.
आणि आपण डिव्हिडंड म्हणता येत नाही, परंतु आपण एक गिफ्टच्या रूपानं आपण आम्ही शाखा आमच्या संस्थेत नागपूरातील सर्व सभासदांना आम्ही बॅग्स यावर्षी आम्ही वाटप केले आणि पुढच्या वर्षी आम्ही निश्चितच आपला डिव्हिडंड देण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ अशी मला खात्री वाटते.
हे सगळं कशामुळे आहे तर जे आर्थिक उलाढाल आहे त्याच्यामुळे. आणि ती आर्थिक उलाढाल जर करायची असेल तर कुठून तरी भांडवल उत्पन्न होणं गरजेचं आहे आणि तेही कमी व्याजामध्ये उत्पन्न होणं गरजेचं आहे. आणि ते कमी व्याजामध्ये भांडवल उपलब्ध करून देण्याचं काम ही आपली सोसायटी करत असते. आणि मला अभिमान वाटतो की ह्या मागच्या दोन तीन वर्षामध्ये आपली सोसायटी चांगल्या पद्धतीने उभारून आलेली आहे आणि ह्या छोट्याशा गावामध्ये ह्या सोसायटीने जवळ पाच सात कोटीचा टर्नओव्हर पास केलेला आहे. आणि त्याच्यामुळे मी अ, आपल्या युवा पिढीला असेल, शेतकऱ्यांना असेल, ही सांगू इच्छितो की त्यांनी ही देवाण घेण्याची प्रक्रिया प्रत्येक वर्षीची ही पूर्ण करावी. आपण घ्या आणि ते परत करा, जेणेकरून तुम्हाला सोसायटी त्या पद्धतीने रिटर्न्स देत जाईल. आणि अ, आपण आता सांगितलं, कृष्णाप्पाने सांगितलं की आपल्याला डिव्हिडंड सुद्धा द्यायचा आहे आणि तो जर डिव्हिडंड द्यायचा असेल तर साहजिकच आहे आपली सोसायटी फायद्यामध्ये देणं गरजेचं आहे आणि ते फायद्यामध्ये आणण्याचं काम आपली संचालक बॉडी ही करतच आहे. त्याबद्दल मी अ, धन्यवाद व्यक्त करतो.
अ, तुम्ही बघितलं असेल की शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने त्यांचा विकास व्हावा यासाठी प्रयत्न केला आहे, असंच आजचा युवकसुद्धा आधुनिक शेती करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु भांडवल नसल्यामुळे त्यांची प्रगती होत नाही. सोसायटी आता युवकांना सुद्धा त्याच पद्धतीने भांडवल देण्याचा प्रयत्न करत आहे. युवक जर पुढे आला तर निश्चित गावाचा सुद्धा विकास होईल, गावाचा विकास झाला तर सोसायटीचा विकास होईल आणि अशा पद्धतीने आधुनिकीकरणाकडे आजचं लिंबगाव हे प्रगतीपथाकडे चाललेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.